हम अमन चाहते हैं मगर जुल्म के खिलाफ, अगर जंग लाजमी हो तो जंग ही सही, या पद्धतीने जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा बदला भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूरद्वारे घेतला. या धाडसी कारवाईच्या पार्श्वभूमीवर देशभरात भारतीय जवानांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात येत आहे. याच अनुषंगाने मुरुम शहरातही रविवारी तारीख पंचवीस मे रोजी सकाळी नऊ वाजता शहरातील तमाम देशभक्तांच्या वतीने पंच्याहत्तर फुटी ध्वज सर्व शहरातील नागरिकांनी इथून तिथून पकडून भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीची सुरुवात अण्णाभाऊ साठे चौक येथून झाली. रॅली किसान चौक, हनुमान चौक, अशोक चौक, महात्मा बसवेश्वर चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोहोचली. भारत माता की जय, शहीद जवान अमर रहे, वंदे मातरम, पाकिस्तान मुर्दाबाद अशा जोशपूर्ण घोषणा देत रॅली मार्गक्रमण करत होती. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है, वक्त आने दे बता देंगे तुझे ये आसमां, हम अभी से क्या बताए क्या हमारे दिल में है. या पद्धतीने प्रत्येक सहभाग्याच्या हातात तिरंगा ध्वज फडफडत होता आणि देशभक्तीने वातावरण भारले होते. छत्रपती शिवाजी महाराज चौकात रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी माजी सैनिक तसेच सध्या सैन्यात कार्यरत जवानांच्या कुटुंबियाचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमादरम्यान अनेक मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. आपापल्या मनोगताच्या माध्यमातून हा जो पहलगाम येथील झालेल्या हल्ल्यापासून ते पुढे भारतीय सैन्याने केलेला परतीचा हल्ला आणि भारत देश जिंकलेला हा आनंद उत्सव या बाबतीतची विविध मते अनेक मान्यवरांनी यावेळी व्यक्त केली. राष्ट्रगीताच्या सामूहिक गायनाने या देशप्रेमाच्या रॅलीची खऱ्या अर्थाने सांगता झाली. या भव्य रॅलीचे नियोजन भाजपा उद्योग आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत मिनियार यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. या रॅलीत माजी सैनिक व्यंकट चौधरी, राजेंद्र बेंडकाळे, रूपचंद गायकवाड, देवीदास होनाळे, शिवशरण वरनाळे, माजी प्राचार्य दत्तात्रय इंगळे, शरणाप्पा मुदकन्ना, आनंदनगरच्या सरपंच अनिता जाधव, गुलाब डोंगरे, राहुल वाघ, भगत माळी, मनीष मुदकन्ना, अमृत वरनाळे, लखन भोंडवे, डॉक्टर खाजालाल ढोबळे, अरविंद फुकटे यांच्यासह अनेक माजी सैनिक, सर्वपक्षीय कार्यकर्ते, महिला, विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या रॅलीच्या यशस्वी आयोजनासाठी सुनील निलवडे, सिद्धलिंग हिरेमठ, आकाश क्षीरसागर, महेश धुमुरे, बाबूराव बेगमपुरे, सुरेश गायकवाड आदींनी विशेष परिश्रम घेतले. ही रॅली मुरुम शहरातील देशभक्त नागरिकांनी भारतीय सैन्याच्या शौर्याला वंदन करत एकात्मतेचा संदेश देणारी ठरली.
मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या विविध बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.